नमस्कार मित्रांनो, आपल्याला काही मित्रांच्या कमेंट आल्या होत्या, सर हिरापूर बाजारामधलं जे आहे हॉटेलचं दाखवा, चांगलं जेवण कुठं मिळतं कुठं नाही. चालायचं का काय? इथं गावरान जेवण असतंय, इथं जेवायला तुम्ही येऊ शकता. अशी भाजी बिजी बकऱ्याचं पूर्ण. मावशी, बकरं अख्खं कापतात का किलोवर घेऊन करतात? दोन बकरे लागतात. अख्खं बकरं घेऊन समजा पूर्ण शिजवूनच करतात ना? हां, म्हणजे पूर्ण बकरं घेऊनच कट करून करतात तुम्ही. तर पाहताय मित्रांनो, पूर्ण बकरं कट <coughs> करूनच जेवण असतं इथं. हो का, इकडं उकड आहे. हे बघा, पूर्ण बकरं टाकलेलं आहे. बऱ्याच आपल्या मित्रपरिवाराच्या कमेंट होत्या की सर, जेवण कोणत्या हॉटेलमध्ये चांगलं मिळतं आहे जरा दाखवा हिरापूर बाजारामध्ये. तर आज आपण हिरापूर बाजारामध्ये जेवण कुठं चांगलं मिळतंय ते दाखवायला लागलो आहे. अरे, ताटाचं कसं काय असतंय मावशी? फुल कितीला, हाफ कितीला असतंय? 20 रुपयाला भाकर, 20 रुपयाला भाकर, फुल 200 रुपयाला, 50 रुपयाला राईस आहे, 20 रुपये बिसलरी. तर अशा पद्धतीत आहे मित्रांनो जेवण. आणि इकडं बॉईल पण आहे, तुम्हाला बॉईल लागत असतील तर त्यांच्याकडं. चला, आपण आता जेवण मागूया आणि तुम्हाला टेस्ट करून सांगतो आम्ही जेवण कसं काय आहे ते. मस्तपैकी अशी सिटिंग पद्धत आहे मित्रांनो, खाली बसून मस्तपैकी जेवायचं. एकच मिनिट हा. तर पाहताय मित्रांनो, भाजी आलेली आहे आपली. हे पहा, आम्ही मागवलेली आहे. फुल फुल भाजी मागवलेली आहे. टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी आहे, कशी नाही. करा, चालू करा.
हॉटेल
पालामधलं हॉटेल.
हिरापूर.
हिरापूरमधलं.
हिरापूर बाजारगाव हिरापूर असं म्हणत.
तर मित्रांनो,
बाजारगाव हिरापूर.
भाजी मस्त आहे.
बाजारगाव.
भाजीची क्वालिटी ती चांगली आहे.
बाजारगाव हिरापूर.
आणि क्वांटिटी ती बरी आहे.
अरे मग तो नाव एक आहे.
हे फक्त थोडंसं जे आहे थोडं मीठ कमी आहे.
फोटो फोटो.
बाकी अन्यथा भाजी नंबर एक आहे. मस्तपैकी आता याच्यावर तडका मारायचा आहे. तुम्हाला जाताना हॉटेलचं नाव विचारून सांगतो काय आहे. नंबर एकलाच आहे, पण हिरापूरमध्ये घुसलात की स्टार्टिंगलाच आहे हॉटेल यांचं, तुम्हाला लगेच लक्षात येईल. जेवण चांगलं आहे. 200 रुपयाला फुल भाजी आणि भाकर 20 रुपयाला, बिसलेरी 20 रुपयाला, राईस 50 रुपयाला. तर आता जेवण झालंय मित्रांनो.
निघलो होतो आता बाहेर, बघू आता बिल किती झालं ते. तुमच्या हॉटेलचं काय नाव बिव आहे का? काय तरी बी. हिरापूर खोडचं हॉटेल. बरं. दोन.
मागून एक घेतली, पहिल्या दोन एक घेतली मागून.
हा हा, घ्या, काय आहे ती.
20 रुपये मागायचे.
जेवण चांगलं होतं मित्रांनो, इथे येऊन जेवण करू शकता तुम्ही.
आम्ही लावर चाललो, पाच ताटले मी आणतो भाकरी. हा आहे तर त्या तीन चार झाले गरमच म्हणते ते.
आमचं झालेले 480 रुपये बिल. तीन भाकरी, एक बिसलरी, दोन भाज्या.
हा, नाही नाही ते.
चला तर जेवायचं असलं तर इथे येऊ शकता. बघा, इकडून हे रस्ता आहे, असंच येऊन हे पहिल्याच नंबरचं हॉटेल आहे पालातलं. इथे येऊन जेवण करू शकता तुम्ही.